भावांनो, आजचा ब्लॉग थोडा लेट सुरुवात करतोय. गाड्या बघू शकताय. असल्या घाटात गाड्याची जायला साथ सोडते त्या त्या घाटात आपण सायकल घेऊन जातोय आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही बी. तुम्हाला पटतं का नाही सांगा पहिल्यांदा मला. फक्त एक तर सबस्क्राईब करायचं आहे. या तुम्ही सायकल टाकलाय, मी तुम्हाला करतो सबस्क्राईब. चला भेटू मोहर केल्यानंतर. भावान बघू शकता कसं पहाडी पडत्यात दगड, त्यात आपण एक ट्रॅव्हल करायचं आहे. म्हणजे सांगायचं फक्त एवढं आहे की कधी आपल्यासोबत कुठली घटना घडेल आणि कधी काय घडेल काय सांगू शकत नाही. मग तुम्ही एन्जॉय बघून घ्या व्हिडिओ. भावांनो, आपलं म्हणजे थोडा स्टिंगी पिलोय आपण. सायकल एकदम असे ना असं हॉटेलचं लोकेशन आहे गुरुकृपा भोजनालय. केदारनाथला येताना व्यापीपासून मोहर आल्यानंतर एक ढाल आल्यानंतर इथं तुम्हाला लोकेशन पाठवतो. आणि कोण जर येत असलं आपल्या महाराष्ट्रामधून केदारनाथला तर इथं हॉटेलला अवश्य भेटते. आपलं मोबाईल चार्जिंग हे समजा तुम्हाला करून देणार फ्रीमध्ये. जेवणाची समजी उत्तम सोय आहे इथं. तर जाऊया, आपल्याला खाली जायचं आता फिलहाल. सायकल आपल्या सायकलिस्ट भेटले बहुतेक इथं. विचारूया त्यांना. आपकी साइकिल है
जी.
अरे यार, हाथ कैसे मिलाया?
एक मिनट भैया, अभी एक मिनट प्लीज भैया, अभी ब्लॉग बना लीजिएगा मैं.
ठीक है. <laughs> ऐसे ही आपसे पूछने आया हूँ. कहाँ से हो आप?
भैया, मैं मुरादाबाद से.
कब से स्टार्ट किया हो आपने यात्रा?
भैया, मेरे को होगा आज 13 दिन. देखो, ऑल
यानी ऑल इंडिया कर रहे हो या ये कर रहे हो?
ऑल इंडिया ट्रैवल.
आप लड़की हो के साइकिलिंग कर रहे हो?
नहीं, साइकिलिंग नहीं कर रही, 12 ज्योतिर्लिंग चार धाम की यात्रा कर रही है.
कितने ज्योतिर्लिंग कंप्लीट हुए? यानी अब कंप्लीट करने पूरा, अब घर नहीं जाओगे, सीधा यात्रा?
मैं बिहार से कर रहा हूँ. मैं कर रहा हूँ मुजफ्फरपुर बिहार से संपूर्ण भारत पैदल यात्रा विदाउट मनी. आज मेरा 31 दिन हो गया.
अच्छी बात है. तो मैं बताऊंगा कि मुझे आज 428 दिन हुए हैं टोटल साइकिल से चलते हुए. इंडिया के 12 ज्योतिर्लिंग, चार धाम सारे कंप्लीट कर दिए. फिर से केदारनाथ आया हूँ दर्शन करने के लिए साइकिल से. बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
जय श्री राम.
आपको
हर हर महादेव. तर आपण थांबलोय सध्या तर इथे आता आणि मागे ती बोलायला लागली सायकल घेऊन असे आपली झाले बाहेर पैदल यात्रा करते. कहाँ से हो आप? हर हर महादेव.
जय श्री राम, मैं कर रहा हूँ मुजफ्फरपुर बिहार से संपूर्ण भारत 12 ज्योतिर्लिंग चार धाम पैदल यात्रा विदाउट मनी.
विदाउट मनी. तो भाई का फोन पे का स्कैनर है, किसी को हेल्प करनी है तो कर सकते हो. और ये भाई की आईडी है दीपक गुप्ता ब्लॉग 1, दीपक प्रसाद, दीपक गुप्ता ब्लॉग 1 इंस्टाग्राम की और फेसबुक की एक ही है और यूट्यूब की दीपक गुप्ता है सिर्फ. तो जाके सब्सक्राइब और फॉलो जरूर करना, शेयर भी करना. हर हर महादेव, जय सिया राम. जय.
चलो भैया.
भगवान की जय. भावानं थांबलं इथं, अजून दोघं जण मागणं यायला लागली ती. सायकली अशा आपण इथं लावल्या एक नंबर. आणि असं आता जायचं आहे मोर. आपल्याला पण एक काठी हुडकाय पाहिजे आता झेंडा लावाय.
मिस कॉल आया, बताओ मेरे पास.
हा.
10 मिस कॉल आया गया.
हा.
पता नहीं किसी का.
सायकली एकदम समजा अशी रेडी झाल्या आणि मोरं बघू शकताय. भावानं डबल आपल्याला पाऊस लागला इथं, एक नंबर बघू शकताय. पूर्णपणे मोर आपला देवप्रयागचा संगम आहे, तिथं आपलं गंगा माता आहे होत्या. आणि सांगाय गेलं नाही, नशीब कायम खराब झालेला आहे. काय कराय नाही म्हणलं आज चांगलं श्रीनगरमध्ये पोहोचायचं. आणि पोहोचल्यानंतर तुम्ही पण बघू शकता देवानं पण किती प्रसन्न झालाय. पाऊस बघा वर किती आहे, पण एन्जॉय चालू आहे. चार चौघ जण आपल्याला अजून भेटले ती. एन्जॉय करायचं, अजून काय पाहिजे लाईफमध्ये? एन्जॉय. भावानं पोहोचलोय सध्या तरी इथं आपण अशी सायकल बिकल लावल्या आणि खाली संगम बघू शकताय तुम्ही की हे येतोय आपल्या गंगोत्रीतनं आणि येतोय बद्रीनाथ मधून. तर बघू शकता तुम्ही बद्रीनाथ आणि गंगोत्री संगम येतोय. आता सध्या तर गंगोत्रीतनं जे पाणी येतंय ना त्याचं पूर्ण प्रेशरमध्ये आहे आणि अलकनंदाचं पाणी थोडं कमी आहे. आणि परत ती एक दोन महिन्यानंतर बघितल्यानंतर तुम्ही त्याचं पाणी खूप जास्त आहे आणि याचं फार कमी आहे. आता ही पाणी त्याला मिसळून घेणार आणि एक टाइम असा येतो की हा पाणी ह्याला मिसळून घेत नाही. तर असा आपल्या गंगामायाचा संगम होतोय. तर तुम्ही बघू शकता. तर कमेंट नक्की करा. भावानो सध्या तर निघालोय आता इथं खाली फिरायला आणि तुम्ही गँग बघू शकताय आपली. म्हणजे हा भाऊ, आप कहाँ से हो?
मैं जिला मुरादाबाद, तहसील बिलारी से भैया.
कौन सा यूपी?
हाँ, यूपी फिरोजाबाद, यूपी 83.
यूपी 83, बिहार से.
मुजफ्फरपुर बिहार.
एक बिहारी 100 पे भारी, लेकिन यहाँ पे नहीं चलेगा.
भाईचारा ऑन टॉप.
सब पर भारी चलते रहे.
भाईचारा ऑन टॉप.
क्योंकि पता नहीं आगे गाइस, आपको मिलते हैं आगे. पता नहीं क्या बोल रहा हूँ मैं. हाँ, आपण मराठीत व्हिडिओ बनवायचा. चला तर ये पावर बैंक है, वो उस भाई का पावर बैंक है.
बाबा लोग को बता देना, बाबा को.
देख लो यार, और बाबा भी भाई यहाँ पे सब लोग हैं. जय महाराष्ट्र भावांनो. तर आजचा आपला रातचा मुक्काम तुम्हाला दावतो आपण कुठं थांबलोय सध्या. तर अशा ठिकाणी आपलं दोन टेंट लावले आणि एक मच्छरदाणी आहे. ह्याच्यात भाव आणि दिदी झोपलेत आत. ह्याच्यात आपण आणि त्या दोन भया मच्छरदाणी आहेत. ते आपल्या सायकली अशा लावल्या त्या. तर इथं सायकलचं जास्त हे वाटतंय किंवा काय होते. आणि आपलं बघा व्ह्यू, एन्जॉय चालू आहे. तर भेटतो माझी उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्रीराम. आजचा ब्लॉग इथेच एंड.